माझ्यासोबत आहेत मनसेचे कराड तालुका अध्यक्ष दादा सिंगन. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी आज एका महिलेचे प्राण वाचवलेत. पंकज हॉटेलच्या बाजूला जो कोयना पूल आहे, या पुलावरती सध्या त्यांनी आज एका महिलेचे जीव वाचवलेले आहेत. नेमका काय घटनाक्रम होता? आज 30 ऑक्टोबर आहे आणि कशा प्रकारे त्यांनी महिलेला पोलिसांच्या स्वाधीन केले आहे, आता आपण जाणून घेतोय सिंगन साहेब यांच्याकडून.
आज 9, 9:30च्या आसपास मी वारुंजीला निघालो होतो. तिथून निघाला असता दोन पोरं त्यांच्या कामासाठी निघालेले, परंतु एक महिला चप्पल काढून खाली चप्पल ज्या वेळेला काढून आणि तिथलं वातावरण पाहिल्यानंतर जरा आमच्या लक्षात आलं, त्या मुलांच्या लक्षात आलं. मला हाक मारली, दादा दादा, ती महिला काहीतरी उडी मारायच्या तयारीत आहे. मग मी लगेच त्यांना म्हणून आलो, कुठली महिला? तर ती लाल साडीवाली. मग मी पळत गेलो त्यांच्याकडं, चप्पल काढून ती वर कटाड्यावर चढली. ती कटाड्यावर चढली असताना त्या तिला धरली आणि खाली घेतली. त्यावेळेला तशी परिस्थिती नव्हती व्हिडिओ करण्याची, परंतु तिला आम्ही एक परवली त्या अंगावर येणे माझं कॉलर धरलं, त्या पोरांच्या अंगावर जेलमध्ये टाकीन, तुम्ही मला हे करू नका आणि मी आत्महत्या केली तर तुम्हाला त्रास होणार आहे, तुम्ही जावा इथून, पोलीस धरतील, अशा पद्धतीचं थोडंसं सायकोलो हे झालं होतं. आणि पूर्ण काही पण हे करत होते, परंतु तिला कवर करत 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 पुढं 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 संगम हॉटेल मार्गे गांधी पुतळ्याचे तिला मी पाठीमागं असल्यामुळं तिला काहीच करून दिलं नाही. कराड शहर पोलीस स्टेशनच्या गेटमध्ये जास्तवर तिला तसं केलं आणि शहर पोलीस स्टेशनला फोन केला की आतनं महिला अधिकारी आली. आणि जन सन्माननीय DYSP PI साहेबांनी पण खूप मदत केली, माझ्या फोनना रिस्पेक्ट चांगला दिला. उद्देश त्यांचा आत्महत्या करण्याचा उद्देश एकच की ते काय झालंय, एकतर त्यांचं घरगुती होतं आणि त्या घरगुतीच्या ह्याच्यामध्ये ते पूर्ण एक ही झालं. परंतु खरं तर कराड शहरच्या PIचं जे राजू तहसीलदार, त्यांनी त्यांना आत घेऊन जी मार्गदर्शन केलं, त्या महिलेचा चेहरा हसरा झाला आणि त्याचा मला खूप अभिमान वाटला की ती महिला जाताना पाक आमचं ऐकत नव्हती. पाक तुम्ही व्हिडिओ पाहिला तर त्याच्यामध्ये पाक अंगावर येणे, माझ्या पाया पडणे, काय पण करेन ती करेन अशा पद्धतीचं होतं. पण तिला पुढं त्याच्यापासून परावृत्त करणे ही माझं पहिल्यांदा डोक्यात होतं आणि त्यामुळं कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये घुसस्तोवर मी काही केलं नाही, तिच्या पाठीमागं लागलो. कुठं मी चालत, विशेष म्हणजे गाडी कुठं होई मला माहीत नाही, फक्त माझा एकच डोळ्याच्या पुढं की ही महिला आपल्याला सुरक्षित वाचली पाहिजे एवढाच उद्देश माझा.
दादा, एका महिलेचं आज तुम्ही प्राण वाचवलेत. आजपर्यंत मी बघतोय गेल्या 20 ते 22 वर्षापासून अनेक जणांना तुम्ही जे निराधार आहेत त्यांना तुम्ही मदत करताय. दिवाळीच्या ऐन सणासुदीच्या दिवशी सुद्धा तुम्ही रिमांडमधील अनाथ मुलांना कपडे असतील, आंघोळ असेल, असे सामाजिक उपक्रम राबवत आहे. आजपर्यंत तुम्ही अनेक जणांचे प्राण वाचवलेत. हे काम करताना तुमच्या मनाला कितपत समाधान मिळतं?
मला खूप समाधान. माझं समाधान म्हणजे पहिली गोष्ट मला जी स्त्रीची हे करतो मार्ग देतात त्या मार्गाने मी जातो. मला ही माहीतच नव्हतं. मी तसं 10 वाजता बाहेर पडणारा माणूस होता आवरून सगळं, परंतु आजच मी का आवरलं आणि मी बाहेर उभा राहिलो, आणि मला काय वाटलं म्हणून मी इकडे यावं आणि त्यामध्ये मध्ये हा विषय आणि सामाजिक काम, हा सामाजिक आमच्या घरात कोणाचाही वारसा नाही, परंतु माझ्यापासून सुरुवात केली, परंतु मला कोणी विचारलं नाही, पण माझ्या मुलाला आज खूप किंमत देतात. दादा शिंगणचा मुलगा का, अरे वा वा छान. म्हणजे मला जे दिलेलं नाही ती मुलासनी दिलं, त्याचं मला कामाचं श्रेय मिळतं. हा मुळात असा आत्महत्या करणे योग्य नाही. संकट कुणावर नसतं. आपण पाहिला तर वाघाच्या पळत शिळी गेली तर शिळीसकट प्रयत्न आपला जीव वाचवण्यासाठी करतो. किंबहुना आयसीयूमध्ये एखादा तरुण एखाद्या झुंज देत असतो, त्याचा जीव वाचवण्यासाठी डॉक्टर असतात, यंत्रणा येतात, पण त्याचा कसा जीव वाचला पाहिजे इतका प्रयत्न. आणि अशी आपण आत्महत्या करणं ही योग्य नाही. जी काय असेल ती लोकांच्यापर्यंत बोला, त्याच्यातनं शेअर करा, मार्गदर्शन करा. PI तहसीलदार देशपांडे मॅडम अशी लोकं बसलेले यांच्या माध्यमातून खूप सुंदर, म्हणजे एखाद्या त्या ह्याच्यामध्ये असेल तर त्यांना प्रभावी करणं, हे अधिकारी असे काम करतात. मला खूप आज बरं वाटलं की ती हसत महिला आणि मुलगीच्या बरं गेली, ते जी महिला आत्महत्या करणारी मुलगीच्या बर तिला त्यांच्यावर गेली, पण चेहरा जाताना हसरा झाला.
ती तिच्या आता घरी गेली आहे, तिच्यासोबत कोण होता?
तिची मुलगी होती.
किती वय होतं त्यांचं?
एक मुलगी होती, तिला 17 वर्षाची मुलगी आहे. मला वाटतं तिचं वय एक 30च्या आसपास असेल मला वाटतं.
महिलेच?
महिलेचं.
आज ते त्यांच्या घरी सुखरूप?
हो हो, सुखरूप आणि आनंदात गेले.
हे होते दादासाहेब शिंगण, मनसेचे कराड तालुक्याचे. त्यांनी आज एक सामाजिक काम एवढं मोठं केलेलं आहे की मी ते शब्दात वर्णन करू शकत नाहीत. मात्र गोरगरिबांच्यासाठी मदतीला धावणे आणि एक गोरगरिबांचा कैवारी म्हणा, प्रत्येकाच्या सुखदुःखासाठी धावणारा असा कराड तालुक्याला हा दादांच्या रूपाने एक हिराच मिळाला आहे. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी.